स्वराज्य न्यूज मराठी माझा हक्क माजा राज्य स्वराज्य जळगाव जिल्हा पोलीस दलाने सोळा ते तीस सप्टेंबर अवैध अग्नियास्त्रांविरुद्ध विशेष मोहीम राबवून दहा देशी बनावटीचे अग्निशास्त्र तसंच चोवीस जिवंत कार्तोस जप्त केली आहेत बारा आरोपितांच्या विरोधात आर्म अंतर्गत कारवाई करण्यात का आली सोळा सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान जळगाव जिल्हा पोलीस दलानं अवैध देशी बनावटीचे अग्निशस्त्र आणि जिवंत काडतुसांवर मोठी कारवाई केली या विशेष मोहिमेत एकूण दहा देशी बनावटीचे अग्निशस्त्र आणि चोवीस जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली त्याचबरोबर बारा आरोपितांना गंभीर गुन्ह्यात अटक करण्यात आली पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांच्या प्रभारी अधिकारी आणि स्थानिक गुन्हे शाखांनी या मोहिमेची यशस्वी अंमलबजावणी केली खास करून पाचोरा अमळनेर यावल भुसावळ बाजारपेठ वरणगाव एम आय डी सी आणि जळगाव शहर पोलीस ठाण्यांमध्ये प्रमुख कारवाई करण्यात आली विविध ठिकाणी देशी बनावटीची अग्निशस्त्र तसंच जिवंत काळतुसं जप्त करण्यात आली या कारवाईत सहभागी असलेल्या तसंच गुन्ह्यात दोषी आरोपितांविरुद्ध आर्म्स ॲक्ट अंतर्गत कठोर कारवाई सुरू आहे पोलीस दलानं सांगितलं आहे की त्यांनी लोकांच्या सुरक्षेसाठी आणि गुन्हेगारी नियंत्रणासाठी अशी कारवाई भविष्यातही सातत्यानं राबवणार आहे